हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण एकदम मस्त आहे. अहो, आपले सगळ्यांना सर्व काही माहीत आहे, पण काही केलं तरी सोडवत नाही असं वाटते का नाही? हो, जे ना स्मोक करणारे ना स्मोकिंग असेल, ड्रिंक करणारे ना ड्रिंकिंग असेल, किंवा मोबाईलचंच का असे ना, मोबाईलचं आपलं addiction असेल, ते आपण हे कसं सोडायचं? अहो, माहीत असते तर चांगलं नाही म्हणून. अहम ब्रह्मा माहीत असते आपल्याला, आपल्यातच देव आहे, आपणच देव आहोत म्हणून, तरी आपण देवळात जातो, हात जोडतो आहेत का नाही? इन the same way हे आहे. आता कित्येक जणांना अशी सवय आहे बघा, गॅस बंद केला तरी हा गॅस बंद केले का नाही बघतात, हां, किंवा कुलूप लावून निघाल्यावर सुद्धा परत येऊन कुलूप लावले का नाही बघणारे पण आहेत. हे सगळं कशामुळे झाले? आपल्याला माहीत आहे, बाह्य मनाला माहीत आहे आपण कुलूप लावले तर, पण तर आतले मनाला पोचलेलं नाही. त्यामुळे आपण परत परत बघतो. एवढंच नाही आहे, कित्येक वेळेला का नाही आपण ह्या सुखाला अडिक्ट झालेलो आहो. सुख म्हणजे आपल्याला तर सुख वाटते, लॉंग रनमध्ये सुख असेल असं माहीत नाही आहे किंवा आपल्याला त्याचं ज्ञान नाही. सपोज एक मी सांगते तुम्हाला, एक छोटा मूल आहे 2-3 वर्षाचं, त्याला तुम्ही एक चॉकलेट द्या किंवा एक 500ची नोट दाखवा, तर काय उचलेल? तर एक चॉकलेट उचलेल. त्याला माहीत नाही ते 500 रुपयाला कितीतरी तशी चॉकलेटं मिळतील, पण तर काय करते, तर चॉकलेट उचलते का? त्याला ह्याची माहीत नाही. कित्येक वेळेला आपल्याला पण असंच होते, आपल्याला पण असंच होते, आपण ते सगळं ओव्हरकम केलेलं नाही आहे, आपण सबकॉन्शियस माइंडला तरी कंट्रोल केलेलंच नाही. आपण जप करतो, मंत्र करतो, अमुक करतो, त करतो, सगळं करतो, पण आपल्याला आता सोडता येत नाही कुठलीही सवयी. आपण कुठल्या तर स्वामीजींकडे जातो, त्यांना विचारतो, ते काय सांगतात तर सगळं करतो. पण मी सांगू का, आपल्याला आपल्या मनावर कंट्रोल असला तरच आपण तो सोडू शकतो, नाही ते नाही. माहीत असून उपयोगाचं नाही. आपल्याला माहीत आहे स्मोकिंग केलं किंवा दारू प्यालं की सगळं किडनी खराब होते किंवा आणि काही आपले पोटातले रोग होतील, सगळं माहीत आहे. इवन एवढेच काय, सिगरेटच्या पाकिटावर सुद्धा लिहून ठेवलेलं आहे "Smoking is injurious to health" म्हणून. वाचायला येत आहे आपल्याला, तरी आपण खरेदी करतो आणि स्मोकिंग करतो. हे कशामुळे का? म्हणजे आपण कंट्रोल करत नाही, तर आपले कंट्रोलमध्ये नाही. आणि तुम्हाला सांगू का, नेचर म्हणा, देव म्हणा, निसर्ग म्हणा, काहीतरी एक्स्ट्रा ऑर्डिनरी पॉवर, देवानं काही काही ते पॉवर देवाच्या हातात ठेवून घेतलेलं आहे. तुम्ही देव म्हणेन त्याला. फॉर एक्झाम्पल, आपल्याला टॉयलेटला जावं लागलं, आपण टॉयलेटला जातोच का नाही? ब्रिदिंग, आपण नाही मी ब्रिदिंग करणार नाही, सोडून टाकतो म्हणून सोडतो का? डायजेशन करायला विसरलो, डायजेशन झालं नाही असं होते का? हे सगळं आपोआप होते. आपोआप होते म्हणजे काय? ते सगळेचा कंट्रोल आणि कोणाच्या तरी हातात आहे, आपल्या हातात नाही आहे. आपल्या हातात त्याचा कंट्रोल असायचं ते का नाही, कोणाच्या आपण जिवंत राहिलो नसतो का? आपण श्वास घ्यायलाही विसरलो असतो, डायजेशन करायला विसरलो असतो. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्या हातात नाहीत, त्या निसर्गाच्या हातात आहेत म्हणा, देवाच्या हातात म्हणा. त्यामुळे आपल्याकडे 100% कंट्रोल आपले सबकॉन्शियस माइंडचा म्हणा, कुठलेच माइंडचा नाही आहे. हा सबकॉन्शियस माइंडचा कंट्रोल कोणाला येतो? तो स्वामी असतो, तो दुसरा कुठला तरी माणूस बनतो. आपल्यासारख्या कॉमन माणसाला नाही शक्य. 10% कामं आपलं बाहेरचं मन करते आणि 90% कामं आपलं सबकॉन्शियस माइंड करते. आणि देह आणि मन हे दोन्ही ॲडिक्शनला जातात.
आता हे कसं लागते? सपोज आता सिगरेट ओढणाऱ्याला विचारा तुम्ही, तो म्हणेल नाही मला टेन्शन येत होतं, मित्र म्हणाला एक तू हे ओढ बघ म्हणजे सगळं टेन्शन जाते. एकदा त्यांना अनुभव घेतला, मग परत कधी लागलं तरी तो ते अनुभव घ्यायला लागला, म्हणजे त्याला प्लेजर मिळते. तर प्लेजर काय आहे? क्षणिक प्लेजर आहे, तर त्याला लॉंग हे त्याचा काही उपयोग नाही किंवा वाईट परिणाम होतात. पण आपले सबकॉन्शियस माइंडला आपण तर नक्की कंट्रोलमध्ये घ्यायला लावलेलं नाही किंवा आपला कंट्रोल नाही म्हणा. हे ॲडिक्शन्स किंवा सवयी का लागतात? पहिल्यांदा हे बघा, एकदा तुम्ही स्मोकिंग केलात, तुम्हाला टेन्शन आलं, स्मोक केलात, बरं वाटलं. परत दुसरे दिवस तुम्हाला ती ट्रिगर जाणवलं, मग परत तुम्ही स्मोकिंग करायला लागलात, म्हणजे रुटीन झालं. आणि रुटीन झाला की तुम्हाला आता स्मोक केल्यावर हा मस्त असं वाटलं, तर तुम्हाला रिवॉर्ड मिळालं. ह्या तीन गोष्टी घडतात कशातही. सपोज तुम्ही एखादा अगदी दारूचे आहारी गेलेला माणूस आहे, त्याला सांगा सकाळी 4 वाजता आपण 20 किलोमीटर चालायचं, गेल्यावर तुला हवी एवढी दारू देतो मी, तो चालतो तेवढा. तर त्याला सांगा नाही तुझं शरीर चांगलं होते, व्यायाम होते तुला, पहाटे एवढं चाललेलं चांगलं आहे, जाऊया आपण वॉकिंगला. नाही म्हणेल तो, कोण सांगितलंय, मी आरामशीर झोपतो की. म्हणजे मला काय म्हणायचं, हे आपलं ॲडिक्शन म्हणजे we are not able to control our mind. मग हे आपण ओव्हरकम कसं करायचं? ह्याला आपण आपले मनाला आपले ताबेत घ्यायला शिकायला पाहिजे. स्वामी म्हणजे कोण असतो? स्वामी म्हणजे तो त्याचे मनाची मालकी त्याचे हातात आहे. आपण ते स्वामित्वाला पोचलेलो नसतो हे, पण आपणही पोचू शकतो, असं नाही आपल्याला शक्य नाही. मग काय करायला पाहिजे आपण? आपण प्रॅक्टिस करायला पाहिजे. ओके, आता मोबाईलचा नाद आहे तुम्हाला, उद्यापासून ठरवा तुम्ही सकाळी 8 वाजेपर्यंत मी मोबाईलला हात लावणार नाही. नाही म्हणजे नाही, काही होऊ देत, हात लावायचं नाही. तुम्हाला मध्ये मध्ये वाटेल जाऊया एकदा बघूया, 1 मिनिट बघतो, नाही, काही होऊ देत म्हणायचं, मी हात लावणार नाही.
ओके, झालं ना? ठीक आहे. 8 वाजल्यावर मग तुम्हाला काय बघायचं असलेला एका तास अर्धा तास बघा, मग परत ठेवून टाकायचं. आता मी 12पर्यंत नाही हात लावणार. अहो, आपला काम नाही ते, याच्यावर तुमचं काम असलं की ठीक आहे, तुम्ही करायला पाहिजे तसं म्हणत नाही मी. पण काम नसताना किती मुलं, किती लोक नुसतं हातात घेऊन एका खेळणेगत वापरलं जातं. इन the same way बाकीचे नाद पण. पण मी इथे हे मोबाईल घेते म्हणजे आजचं मेजॉरिटी लोकांचं addiction आहे हे मोबाईलचं. त्यामुळे असं करत करत आपण वाढवायचं, मग एक दिवस घ्यायचा, 2 दिवस करायचं, असं करत. मी बघू नका म्हणत नाही, बघा तुम्ही, पण त्याचा रिमोट तुमच्या हातात पाहिजे. तुम्ही बघणार नाही म्हणायचं तरी ऐकत नाही मन म्हणून जाऊन घ्यायचं नाही, त्याचा रिमोट आपल्या हातात पाहिजे. असं आपल्या हातात त्याचा रिमोट असला ते बघा, ओपन करा, बघा काय हवं तर बघा, हरकत नाही, पण तेवढाच वेळ. एवढं आपण केलं का नाही, आपल्या मनावर कंट्रोल आपण निर्माण केला की आपला कुठलाही addiction आपण ओव्हरकम करू शकतो. किंवा अभ्यास, रोज मी 4 तास अभ्यास करणार तर ठरवा ना, काय शक्य नाही आहे, शक्य. हवं ते तासभर झाल्यावर विश्रांती घ्या, 5 मिनिटं पाणी प्या, काहीतरी हवं ते खावा, हरकत नाही. असं आपण आपले मनाचा कंट्रोल हे आपले हातात आहे, त्यामुळे आपणही ते स्वामित्वाला पोचायला पाहिजे. आणि आपल्या मनावरचा कंट्रोल आपल्या हातात असला का नाही, तुम्हाला जे काही हवे तो तुम्ही मिळवू शकता. Have a good day.